श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने साईभक्तांच्या सुविधेसाठी आता ऑनलाईन UPI payment सुविधा सुरू करण्यात आली आहे. गुरुवार दिनांक 21 नोव्हेंबर 2024 रोजी नवीन दर्शन रांग संकुलातील सशुल्क दर्शन पास काउंटर येथे साईभक्तांकरिता जनसंपर्क विभागांतर्गत सुरू करण्यात आलेल्या आरती दर्शन पास वितरण प्रणालीमध्ये डिजिटल पेमेंट सुविधेचं उद्घाटन श्री साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे प्रभारी उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कुमार भोसले, प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे, विश्वनाथ बजाज, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी, प्रभारी विभाग प्रमुख अनिल शिंदे, प्रवीण मिरजकर, विजय मते, बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता स्वप्नील गायकवाड, IT विभागाचे संजय गिरमे आणि TCS कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते. आजवर सशुल्क आरती आणि दर्शन पासेससाठी साई भक्तांना ऑनलाईन पेमेंट सुविधा उपलब्ध नसल्यामुळे मोठी गैरसोय होत होती. मात्र श्री साईबाबा संस्थान प्रशासनानं घेतलेल्या या निर्णयामुळे साई भक्तांमधून समाधान व्यक्त होत आहे. Bureau report, S9 media, Shirdi.